आज आपण आनंददायी शनिवार उपक्रममध्ये दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम कोणकोणते या ठिकाणी आपण पाहूया. स्तर एक मध्ये इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी एक प्रथमोपचार पेटी तयार करणे, सध्या क्रीडा स्पर्धेचे दिवस आहे. दोन परिसर भेट, निसर्ग भेट. तीन फळभाज्यापासून विविध कलाकृती निर्मिती व सादरीकरण करणे. स्तर दोन मध्ये या ठिकाणी आपण पाहूया इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी नकाशावरील माझे स्थान. दोन विद्यार्थी शालेय वस्तू भांडार. तीन नमुना सक्रिय वाचन. नंतर स्तर तीन मध्ये या ठिकाणी आपण पाहूया इयत्ता सहावी ते आठवीसाठी एक दोन्ही हाताने लिहू स्वतःचे नाव. दोन धातुकाम. तीन वाचू आनंदे लिहू नेटके. आता याचं सविस्तर वर्णन या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी आपण पहिला उपक्रम पाहूया, परिसर भेट व निसर्ग फेरी. आवश्यक साहित्य काय लागणार तर भिंग, नकाशा, कीटकांचे फोटो, नावे असलेला तक्ता इत्यादी. या ठिकाणी शिक्षक कृती काय, तर शिक्षक आपल्या शाळेच्या परिसरातील नदी या ठिकाणी भेट देण्याचे नियोजन करतात आणि त्या ठिकाणी सर्वसाधारण आढळणारे पक्षी, कीटक यांची माहिती संकलित करतात. आवश्यकतेनुसार इतर शिक्षकांची मदत घेऊन इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांना परिसर भेट दरम्यान काय निरीक्षण करायचे याबाबत सविस्तर सूचना देतात. नियोजनाप्रमाणे परिसराला भेट देऊन विद्यार्थ्यांना फळझाडे, फुलझाडे, वृक्ष, मातीचा रंग, कचरा, प्लॅस्टिकच्या वस्तू, प्राणी, पक्षी इत्यादीचे निरीक्षण करायला सांगतात. सजीव आणि निर्जीव घटक यांची यादी करायला सांगतात. परिसराला भेट दिल्यानंतर विद्यार्थ्यांना परिसरात कोणकोणत्या वस्तू आढळून आल्या याबाबत प्रश्न विचारून व नंतर सजीव आणि निर्जीव घटकांचे वर्गीकरण करण्यास सांगतात. याबाबत विद्यार्थ्यांशी संवाद साधतात. विद्यार्थ्यांचे प्रतिसाद घेऊन त्यांच्या नोंदी करतात. या ठिकाणी कृ विद्यार्थी कृती काय ते पाहूया. विद्यार्थी परिसर भेट उपक्रमामध्ये सहभागी होतात. विद्यार्थी परिसर भेटीदरम्यान विविध सजीव निर्जीव वस्तूंचे काळजीपूर्वक निरीक्षण करतात. गटामध्ये किंवा आपल्या मित्रमैत्रिणीसोबत परिसर भेटीदरम्यान त्यांना दिलेले त्यांना दिसलेले पाळीव प्राणी, पक्षी, प्लॅस्टिकच्या वस्तू, फळझाडे, फुलझाडे या घटकाबाबत संवाद साधतात. विद्यार्थी शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची योग्य ती प्रतिसाद देतात. या ठिकाणी आपण पुढचा उपक्रम पाहूया, फळभाज्यापासून विविध कलाकृती निर्मिती व सादरीकरण. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार तर कलाकृती सादर करण्यासाठी आवश्यक साहित्य. या ठिकाणी शिक्षक कृती पाहूया. शिक्षक फळभाज्यापासून विविध कलाकृतीचे सादरीकरण या स्पर्धेचे नियोजन करतात. आवश्यकतेनुसार इतर शिक्षकांची मदत घेऊन इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धेचे निकष तयार करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना पुढील प्रमाणे सूचना देतात. फळभाज्याचा वापर करून आकर्षक कलाकृती, आकार, ठसेकाम, आकर्षक मांडणी तयार करायची आहे. घरी पालकांच्या मदतीने या उपक्रमामध्ये काय सादरीकरण करायचे आहे, कोणते साहित्य वापरायचे आहे याची चर्चा करा.
घरी ही कलाकृती तयार करून प्रदर्शनाच्या दिवशी सुस्थितीत शाळेत आणावी. प्रदर्शन दरम्यान कलाकृतीबाबत दोन मिनिटात सादरीकरण माहिती सांगायची असल्याने आवश्यक पूर्वतयारी करावी. दिलेल्या सूचनेप्रमाणे विद्यार्थ्यांना घरी काम करण्यास सांगून पुरेसा कालावधी देतात. नियोजनानुसार निस विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या कलाकृतीचे शाळेमध्ये प्रदर्शन भरून मूल्यमापन करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी फळभाज्यापासून विविध कलाकृती सादरीकरण स्पर्धेमध्ये सहभागी होतात. विद्यार्थी त्यांनी तयार केलेल्या आकृतीबाबत थोडक्यात माहिती सांगतात. पुढचा उपक्रम पाहूया, प्रथमोपचार पेटी तयार करणे. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार? बँडेज, पट्ट्या, सुई, दोरा. सध्या बघा क्रीडा स्पर्धेचे दिवस आहे, तर हे प्रथमोपचार पेटी तयार असणे आवश्यक आहे. या ठिकाणी शिक्षक कृती पाहूया. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रथमोपचार पेटीचे महत्त्व थोडक्यात सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रथमोपचार पेटी कोणत्या परिस्थितीत कशी हाताळावी हे विविध उदाहरणाद्वारे सांगतात. शिक्षक प्रथमोपचार पेटीत कोणती औषधे असावीत याविषयी विद्यार्थ्यांशी चर्चा करून यादी अंतिम करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय ते पाहूया. विद्यार्थी शिक्षकाकडून प्रथमोपचार पेटीचे महत्त्व समजून घेतात. विद्यार्थी शिक्षकाकडून प्रथमोपचार पेटी कोणत्या परिस्थितीत कशी हाताळावी हे समजून घेतात. विद्यार्थी शिक्षकांच्या मदतीने प्रथमोपचार पेटीत औषधांची यादी बनवतात. पुढचा उपक्रम पाहूया, नकाशावरील माझे स्थान. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार? तर पत्ता लिहिण्यासाठी खालीलप्रमाणे छापील मजकुरासह ए फोर कागद प्रत्येक विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र, तालुक्याचा जिल्ह्याचा नकाशा शाळेनुसार, महाराष्ट्र राज्याचा व भारत देशाचा नकाशा, पृथ्वीगोल, मोबाईल किंवा संगणकावर मॅप ॲप असलेला. या ठिकाणी शिक्षक कृती काय, तर शिक्षक विद्यार्थ्यांना पत्ता कसा लिहावा हे समजावून सांगतात. पत्ता लिहिण्यासाठी खालीलप्रमाणे छापील मजकुरासह ए फोर कागद प्रत्येक विद्यार्थ्याला देतात, जसे स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, घरचा पत्ता, घर क्रमांक, रस्ता, वार्ड क्रमांक, गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य, देश आणि पिनकोड नंबर हे सर्व माहिती लिहायला सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना आपले गाव, शहर नकाशावर शोधण्यास सांगतात. शिक्षक मोबाईल किंवा संगणकावर नकाशा दाखवणारा ॲप ओपन करून त्यावर शाळेचा पत्ता शोधून शाळेचे स्थान जिल्ह्यात, राज्यात, देशात झूम इन झूम आउट करून दाखवतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी दिलेल्या कागदानुसार छापील मजकुरासह आपल्या गाव, शहराचे स्थान, आपला पूर्ण पत्ता लिहितात, जसे स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, घरचा पत्ता, घर क्रमांक, रस्ता, वार्ड क्रमांक, गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य, देश आणि पिनकोड नंबर. विद्यार्थी नकाशा निरीक्षण करून आपल्या गावचे स्थान, तालुका, जिल्हा, राज्य, देश नकाशामध्ये शोधून दाखवितात. विद्यार्थी घरी जाऊन मोठ्यांच्या मदतीने नकाशा ॲप्सवर आपल्या घराचे स्थान शोधतात. आपले गाव, शहर याची इतिहास, गुणवैशिष्ट्ये यांची नोंदी देखील करतात.
या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया, विद्यार्थी शालेय वस्तू भांडार. आवश्यक साहित्य काय लागणार? पेन, पेन्सिल, रबर, पट्टी, प्रोजेक्ट कागद, प्रोजेक्ट चित्रे, वही, तेल खडू, रिफिल. या ठिकाणी शिक्षक कृती पाहूया. शिक्षक विद्यार्थ्याचे गट करतात, वेगवेगळ्या गटाकडे वेगवेगळ्या वस्तू विकण्यासाठी ठेवतात. प्रत्येक गटाला आपली स्वतंत्र नोंदवही ठेवण्यास सांगतात. विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी शाळेच्या उपक्रमामध्ये सहभागी होतात, खरेदी विक्री व्यवहार समजून घेतात, नफा तोटा या संदर्भाने आर्थिक व्यवहाराविषयी ज्ञान आत्मसात करतात. तर पुढचा उपक्रम पाहूया, पुन्हा सक्रिय वाचन म्हणजे वाचन संस्कृतीमधलं आहे. यामध्ये आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर सहज उपलब्ध होणारे चित्ररूप मनोरंजनात्मक गोष्टीची पुस्तके, मासिके, उदाहरणार्थ चांदोबा, किशोर, चंपक, चिकू पिकू, वयम, ठकठक, टेल मी व्हाय, विजडम, वर्तमानपत्रातील बाल साहित्य इत्यादी मराठीसह हिंदी व इंग्रजी भाषेतील बाल साहित्य उपलब्ध ठेवावीत. या ठिकाणी शिक्षक कृती काय? शिक्षक एक छोटी मनोरंजक कथा निवडतात. उदाहरणार्थ नीला सत्यनारायण यांच्या मैत्र या पुस्तकामधील कथा बाहुलीची किंमत. शिक्षक आवाजामध्ये चढ उतार करत आणि हावभावासहित या कथेचे प्रकट वाचन करतात. त्यानंतर या कथेचे विद्यार्थ्याकडून प्रकट वाचन करून घेतात. प्रकट वाचनानंतर शिक्षक विद्यार्थ्याचे गट म्हणजे चार ते पाच विद्यार्थी तयार करतात आणि भूमिका अभिनयाद्वारे अथवा वरील सुचवलेल्या तंत्राद्वारे वाचन करून घेतात. शिक्षक विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या वाचनाचे निरीक्षण करतात. प्रकट वाचन प्रभावी होण्यासाठी आवश्यक बाबी सुचवतात. उदाहरणार्थ आवाजामधील आरोह अवरोह, संवाद शैली, देहबोली याबाबत उदाहरण देऊन स्पष्ट करतात. आता विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी शिक्षकांच्या प्रकट वाचनाचे निरीक्षण करून लक्षपूर्वक ऐकतात. विद्यार्थी शिक्षकाबरोबर प्रकट वाचन करतात. त्यानंतर गट तयार करून गटामध्ये प्रकट वाचन करतात आणि लक्षपूर्वक ऐकतात. इतर गटांना आवाजाचा त्रास होणार नाही याची देखील काळजी घेतात. पुढचा उपक्रम पाहूया, दोन्ही हाताने लिहू स्वतःचे नाव. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक विद्यार्थ्यांना रांगेमध्ये बसायला सांगतात. शिक्षक जी कृती करत आहे त्यांचे सूक्ष्म निरीक्षण करायला सांगतात. शिक्षक दोन्ही हातामध्ये दोन खडू घेतात आणि फळ्यावर एकाच वेळी दोन्ही हाताने स्वतःचे नाव लिहून दाखवतात. मुलांना सूचना देऊन वहीच एकाच वेळी दोन्ही हाताचा वापर करून स्वतःचे नाव लिहायला सांगतात. विद्यार्थ्याकडून पुन्हा पुन्हा सराव करून घेतात. विद्यार्थी कृती काय करतात? विद्यार्थी शिक्षकाच्या कृतीचे बारकाईचे निरीक्षण करतात. दोन्ही हातामध्ये दोन पेन घेऊन एकाच वेळी दोन्ही हाताने स्वतःचे नाव लिहिण्याचा सराव करतात. हा सराव पाच ते सात वेळा केल्यानंतर समोर येऊन फळ्यावर दोन्ही हाताने स्वतःचे नाव लिहून दाखवतात. खूप छोटा उपक्रम आहे. धातुकाम.
आता पूर्वनियोजित कृती काय, तर माहिती वेल्डिंग बाबत. वेल्डिंग म्हणजे काय, वेल्डिंगचे प्रकार कोणते, वेल्डिंगचे उपयोग कोणते या ठिकाणी आपण पाहूया. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार, तर वही, पेन, पाणी बॉटल, प्रथमोपचार पेटी. शिक्षक कृती काय, तर शिक्षक विद्यार्थ्यांना वेल्डिंगच्या दुकानात घेऊन जातात. वेल्डिंगचे कार्य करणाऱ्या व्यक्तीस त्याचे कार्य करण्यास सांगतात. विद्यार्थ्यांना सुरक्षा नियमाचे पालन करण्यास सांगतात. विद्यार्थ्यांना निरीक्षण करून प्रश्न विचारण्यास सांगतात. विद्यार्थ्यांना त्यांना दिलेल्या घटकाबाबत अधिक माहिती घेऊन पुढच्या वेळी उपलब्ध वेळेत गटात सादरीकरण करण्यास सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी सुरक्षा नियमाचे पालन करतात. दिलेल्या घटकानुसार प्रश्न विचारतात. खालीलप्रमाणे माहिती समजून घेतात व टिपणे घेतात. वेल्डिंग ही धातू किंवा थर्मोप्लास्टिक जोडण्याची प्रक्रिया आहे. याला खूप उष्णतेच्या दाबाच्या सहाय्याने जोडण्याची प्रक्रिया केली जाते. वेल्डिंगचे प्रकार gas metal arc welding, flux cored wire arc welding, shielded metal arc welding, gas tungsten arc welding. वेल्डिंगचा उपयोग विविध धातूंची संरचना, भाग, उपकरणे तयार करण्यासाठी केला जातो. वेल्डिंगची निगडीत व्यवसाय military welding, M I G welder, under water welder, welding inspector, pipe welder, fabricator welder, welding engineer इत्यादी. वेल्डमेंट म्हणजे काय? वेल्डिंगचे दोन तुकडे जोडल्यानंतर जो तु जो जोड तयार होतो त्याला वेल्डमेंट म्हणतात. विद्यार्थी वेल्डिंग प्रक्रियेबाबत इंटरनेटवरून अधिक माहिती घेतात व शिक्षकांनी सांगितलेल्या वेळेत सादरीकरण करतात. या ठिकाणी आपण उपक्रम पाहिलेले आहेत. आता पुढचा उपक्रम पाहूया. वाचू आनंदे लिहू नेटके. वाचलेल्या पुस्तकाची नोंद पुढील मुद्द्याद्वारे करतात. पुस्तकाचे नाव, लेखकाचे नाव, प्रकाशक, प्रकाशन वर्ष, पुस्तक प्रकार, पृष्ठसंख्या, भाषाशैली, आशय सारांश, मला आवडलेली बाबी, मला न आवडलेल्या बाब इत्यादी. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे, तर कथा, कविता, चरित्र, माहिती, विज्ञान कथा, नाटिका, कार्टून्स, वैचारिक निबंध वैचारिक निबंध, पत्रलेखन, ललित लेखन, प्रवास वर्णन इत्यादी पुस्तके, मासिके, वाचन आणि दैनंदिनी. या ठिकाणी शिक्षक कृती काय आहे, तर शिक्षक विद्यार्थ्यांना स्तरानुसार पुस्तकांची निवड करतात. उदाहरणार्थ सुधा मूर्ती यांनी लिहिलेले पुस्तक म्हणजे वाईज अँड अंडरवाईज. शिक्षक हे पुस्तक स्वतः वाचतात आणि पुस्तकाचे पुनरावलोकन करतात. हे पुस्तक वाचून झाल्यावर शिक्षक वरील मुद्द्याद्वारे लेखन करतात. उदाहरणार्थ पुस्तकाचे नाव वाईज अँड अदरवाईज, लेखकाचे नाव सुधा मूर्ती, प्रकाशक व प्रकाशन वर्ष मेहता पब्लिक हाऊस, सप्टेंबर दोन हजार तीन, पुस्तक प्रकार कथा, पृष्ठसंख्या दोनशे सहा, भाषाशैली समजण्यास अतिशय सोपी आणि रंजक, असं या प्रकारे आपल्याला लिहायचं आहे.
तर आशय सारांश. सुधा मूर्ती यांच्या वास्तविक वास्तविक जीवनाशी घटनामधील एक एकावन्न कथा संग्रह असलेले हे नॉन फिक्शन नॉन फिक्शन पुस्तक आहे. सुधा मूर्ती यांनी या पुस्तकात देशभरातील लोकांबद्दल काही मार्मिक आणि डोळे उघडण्याची कथा कथन केले आहेत. तसेच पुस्तकात अविश्वसनीय उदाहरणांचा समावेश करण्यात आला आहे उदाहरणांचाही समावेश करण्यात आला आहे. हे पुस्तक दोन हजार तीनमध्ये प्रकाशित झाले असून मूळ पुस्तक हे इंग्रजी भाषेमध्ये असून त्याचा मराठी अनुवाद लीना सोहोनी यांनी केला आहे. मला आवडलेली बाबी. एकंदरीत या पुस्तकामध्ये कथा लहान, खुसखुशीत आणि अत्यंत वस्तुनि वस्तुस्थितीला वस्तुस्थितीनुसार लिहिलेल्या आहेत. ओघवत्या भाषाशैलीमुळे या कथा आपल्या अंतःकरणात भिडतात आणि विचार करायला भाग पडतात. मला न आवडलेली बाब कोणती या पुस्तकातली? या पुस्तकातील मला न आवडलेली बाब म्हणजे म्हाताऱ्याकडून मिळालेला ज्ञानाचा वसा. यामधील म्हाताऱ्याकडून हा शब्द शब्दाऐवजी वृद्धाकडून असा पाहिजे होता. त्यानंतर शिक्षक यांनी केलेल्या पुस्तकाचे पुनरावलोकन विद्यार्थ्यांकडून वाचून दाखवतात. शिक्षक त्यांनी तयार केलेल्या गठ्ठ्यामधून विद्यार्थ्यांनी त्यांच्या आवडीचे पुस्तक वाचायला सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांनी वाचलेल्या पुस्तकावरील मुद्द्यांच्या आधारे पुनरावलोकन करायला सांगतात. विद्यार्थी कृती काय या ठिकाणी? तर विद्यार्थी शिक्षकांनी केलेल्या पुस्तकाचे पुनरावलोकन लक्षपूर्वक ऐकतात. विद्यार्थी त्यांच्या आवडीचे पुस्तक वाचतात. वाचलेल्या पुस्तकाचे विद्यार्थी पुनरावलोकन वरील मुद्द्यांच्या आधारे रीडर्स डायरीमध्ये लिहून काढतात. त्यानंतर विद्यार्थी हे पुनरावलोकनाचे प्रकट वाचन करतात. अशा प्रकारे आपल्याला हे उपक्रम घ्यायचे आहेत. याच्या दोन्ही पी डी एफ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.